नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये धाराशिव तसेच छत्रपती संभाजीनगर, धुळे जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्यासाठी maharashtra शासनामार्फत महसूल व वन विभाग यांच्यामार्फत जे आहे GR काढण्यात आलेले. 6 ऑगस्ट 2025 रोजीचा हा GR आहे. या GR अंतर्गत अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामास एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून इतर मान्य बाबीकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. केंद्र शासनाच्या विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य सरकारने 30/1/2014 अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण, आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये सुद्धा बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच 22/7/2023च्या शासन निर्णयानुसार सततचा पाऊस हा देखील नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आलेली आहे. यानुसार आता 1/1/2024च्या शासन निर्णयानुसार शेती पिकांच्या नुकसानीसाठी विहित दराने मदत अनुदेय करण्यात आलेली आहे. सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर व नाशिक यांच्याकडून संदर्भ क्रमांक 6 ते 9 अन्वयक निधींची मागणी प्रस्ताव जे आहे राज्य सरकारला प्राप्त झालेले आहे. त्यानुसार सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये धाराशिव तसेच छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयानुसार निश्चित केलेल्या दरानुसार 268 कोटी 8 लाख 83 हजार एवढी रक्कम जाहीर शासनाने मंजूर केलेली आहे. सदर रक्कम जे आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. आता ही जी रक्कम आहे तुमच्या आधार कार्डवर पैसे जमा केली जाणार आहे. त्यामुळे एक यादी राज्य सरकारमार्फत प्रसिद्ध केली जाईल आणि त्यानंतर eKYC झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यांसाठी किती रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे याची सुद्धा माहिती आपल्याजवळ आलेली आहे. खाली आपण बघूया जिल्ह्यानुसार कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभागातील धाराशिव या जिल्ह्यामध्ये ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये जवळपास 86 कोटी 46 लाख 34 हजार एवढी मदत जी आहे वितरित करण्यात आलेली. ऑक्टोबर 2024मध्ये 20/3/2025चा GR अंतर्गत प्रस्तावांतर्गत यामध्ये 174 कोटी 97 लाख 4 हजार एवढी रक्कम वितरित करण्यात आलेली. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सप्टेंबर 2024मध्ये झालेल्या अवेळी पावसामुळे त्याचबरोबर अतिवृष्टीमुळे 6 कोटी 65 लाख 41 हजार एवढी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. टोटल रक्कम छत्रपती संभाजीनगरमध्ये 268 कोटी 8 लाख 79 हजार एवढी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. तर धुळे जिल्ह्याला सप्टेंबर 2024मध्ये जे काही नुकसान झालेलं होतं त्यासाठी 4000 रुपये या ठिकाणी वितरित करण्यात आलेले आहे. एकूण रक्कम आपण बघितली तर 268 कोटी 8 लाख 83 हजार एवढी रक्कम जी आहे वितरित करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्यातील शेतकऱ्यांना आता eKYC केल्यानंतर थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये हे निधींचं वितरण केले जाणार आहे. त्यानंतर सुरुवातीला लाभार्थी यादी प्रसिद्ध केली जाईल आणि त्यानंतर जे आहे eKYC करून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून येत आहात आणि तुमच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ativrushti nuksan bharpaiची रक्कम मिळालेली आहे का, नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.